Kolhapur आत गेल्या पाच वर्षात कोणताही लक्षणीय विकास प्रकल्प उभा राहिलेला नाही. तरुणांना रोजगार, महिलांची सुरक्षा आजही रामभरोसे आहे. आता संविधान बदलण्यासाठी भाजपला बहुमत हवंय, मात्र Kolhapur ची स्वाभिमानी जनता संविधानात बदल करण्याचं कारस्थान यशस्वी होऊ देणार नाही, असा हल्लाबोल शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केला. श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी Kolhapur आतील सदर बाजारमध्ये आयोजित सभेत त्या बोलत होत्या. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी Kolhapur आतील सदर बाजार इथं जाहीर सभा घेण्यात आली. शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, आमदार जयश्री जाधव, माजी नगरसेवक राजेश लाटकर यांची सभेला प्रमुख उपस्थिती होती. या सभेत उपस्थितांनी हात उंचावत शाहू छत्रपतींच्या विजयाचा संकल्प केला. या सभेत बोलताना सुषमा अंधारे यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या कामकाज पद्धतीवर जोरदार टीकास्त्र सोडलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार हे जुमलेबाज सरकार आहे. सामान्य मतदारांना गेल्या दहा वर्षात चुना लावण्याचं काम सरकारनं केलंय. त्यामुळे जनतेच्या मनातून हा पक्ष उतरला असून या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी तर केंद्रात इंडिया आघाडीचे उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील, असा विश्वास अंधारे यांनी व्यक्त केला. विद्यमान खासदारांना या निवडणुकीत मतदानाच्या माध्यमातून हात दाखवा आणि शाहू छत्रपती यांना दिल्लीला पाठवा, असं आवाहनही अंधारे यांनी केलं. तर ही निवडणूक म्हणजे Kolhapur ची अस्मिता जपण्याची संधी आहे. भाजप फोडाफोडीचं आणि जाती धर्मात भेदाभेदीचं राजकारण करतंय. ही परिस्थिती बदलण्यासाठी शाहू छत्रपतींना विजयी करा, असं आवाहन आमदार श्रीमती जयश्री जाधव यांनी केलंय. यावेळी राजू लाटकर, माजी नगरसेवक अशोक भंडारे, आपचे संदीप देसाई, कॉम्रेड अतुल दिघे, भाकपचे सतीशचंद्र कांबळे, आरपीआयच्या रूपा वायदंडे, राजाराम धनवडे यांची भाषणं झाली. सभेला बी एस कांबळे, माजी महापौर भीमराव पोवार, काँग्रेसच्या सरलाताई पाटील, माजी नगरसेवक महेश जाधव, तौफिक मुल्लाणी, शिवसेनेचे हर्षल सुर्वे, महिला संघटक स्मिता सावंत, विशाल देवकुळे, मनजित माने, सरदार कांबळे, नागेश वडार, श्रीपती साळोखे यांच्यासह नागरिक आणि महिला उपस्थित होत्या.